म्हणजे या सगळ्या गोष्टींना काय कारणीभूत आहे? वाढलेलं इन्शुलिन कारणीभूत आहे. इन्शुलिन वाढणे, इन्शुलिन रेझिस्टन्स, लठ्ठपणा आणि diabetes ही एकाच प्रवासातले टप्पे आहेत, लक्षात घ्या. हे मी सांगितलं. इन्शुलिन कमी झालं तर उलट्या गोष्टी सुरू होतात. इन्शुलिनची लेवल कमी झाली तर पहिल्यांदा काय होईल? रक्तातली ग्लुकोज वापरली जाईल, मेंदूपुरती ठेवून बाकीची पेशी वापरतील. तरी तुम्ही काही खाल्लं नाही तर काय होतं? यकृतामधलं ग्लायकोजन ब्रेकडाऊन होऊन 300-400 कॅलरीज तुमचं एक 4-5 तास त्याच्यात काम निघून जाईल. आणि तरी तुम्ही काही खाल्लं नाही समजा, तर काय मग पुढे? मग तुमची चरबीला हात लागेल, मग तुमच्या शरीरात जे फॅट आहे त्याला हात लागेल आणि तुमचं फॅट बर्निंग सुरू होईल. म्हणजे ज्याला कोणाला आपलं पोट कमी करायचं आहे, ज्याला कोणाला आपलं वजन कमी करायचं आहे, त्याला काय करावं लागेल? इन्सुलिनची लेवल कमी करायला लागेल. आता सगळे बुद्धिमान लोक आहेत, कमी खाऊन होणार आहे का? कमी खाल्ल्याने इन्सुलिनची लेवल कमी होणार आहे का? नाही, पण कमी वेळा खाण्याने मात्र होईल, बरोबर? कारण प्रत्येकाला एकच माप पडणार आहे. अर्धी पोळी खाल्ली तरी एकच माप, 2 पोळ्या खाल्ली तरी एकच माप. त्यामुळे तुम्ही आता जवळपास ते आता निष्कर्षापर्यंत येऊन पोहोचलेले आहात. आता मी किती वेळा इन्सुलिन तयार करायचो? म्हणजे हे डाएट प्लॅन करायच्या आधी नाश्ता, चहा, दुपारी डिपार्टमेंटला गेलं की चहा, पुन्हा जेवण, मग चहा, 10-12 वेळा इन्सुलिन तयार करायचो. आणि माझं माप समजा 8 युनिटचं असेल तर मी 80 युनिट तयार करत होतो. आणि मला किती लागत होतं? 18 ते 32 युनिट लागत होतं. म्हणजे 50 युनिट इन्सुलिन मी जास्त तयार करत होतो. त्याच्यामुळे माझं शरीर चरबीला हात लावत नव्हतं आणि मी लठ्ठ झालो होतो. आणि मी काही नसतं केलं तर मला diabetes पण झाला असता. आता तुम्ही बघा, तुम्ही लिहा, तुम्ही किती वेळा इन्सुलिन तयार करता, तुम्हाला कळेल की आपण 5 वेळा करतो, 6 वेळा करतो, काय असेल ते. चला, आता सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे आता उपाय काय. मग तुमच्या लक्षात आलं की इन्सुलिन कमी करायचं आहे, कसं कमी करता येईल? जितकं कमी वेळा जेवाल तेवढं चांगलं, जितकं कमी वेळा खाल दिवसातून तेवढं चांगलं. आणि खाणं म्हणजे काय? अर्धा चमचा साखर घातलेला चहा पिला तरी एक जेवण आहे, लक्षात ठेवा, कारण एक माप इन्सुलिन पडणार आहे. 2 बिस्किटं खाल्ले जाता जाता तरी एक माप इन्सुलिन पडणार आहे. स्वयंपाकघरामध्ये मुठभर शेंगदाणे खाल्ले तरी एक माप इन्सुलिन पडणार आहे. मिठाईच्या दुकानात गेल्यानंतर त्यांनी सॅम्पल म्हणून अर्धा पेढा हातावर ठेवला तरी एक माप इन्सुलिन पडणार आहे, लक्षात ठेवा. मग काय करायचं? उपाय तुम्हाला सांगतो आता, हे लिहून घ्यायला हरकत नाही.
कडक भूक लागण्याच्या 2 वेळा तुमच्या ओळखा. खूप लोकांना ओळखूच येणार नाही, कारण आयुष्यामध्ये कडक भूक हा अनुभवच घेतलेला नाही. पण ठीक आहे, तुम्हाला नाही कळलं तर काय करा, 2 पॅटर्न जगामध्ये फेमस आहेत. एक आहे सकाळी 9 संध्याकाळी 6, दुसरा आहे दुपारी 12 12:30 रात्री 8:30 9. तर एक कुठला तरी पॅटर्न निवडा, हळूहळू ट्रायल अँड एररनी तुमचं ॲडजस्ट होईल आणि त्या 2 वेळा निवडा, त्या 2 वेळा जेवा. एकदा तुमच्या वेळा ठरल्या की त्या 2 वेळांना फिक्स जेवायचं. 15-20 मिनटं इकडे तिकडे चालेल. 10ची वेळ आहे, 9:45 ते 10:15 जेवण सुरू करा, नाही तर पुन्हा ते स्टार्वेशन सिग्नलची भानगड होईल बरं का. 10ला जेवलं 12ला जेवलं तर असं नाही, त्या वेळेला जेवायचं. आम्ही तर असं सांगतो की कामासाठी जेवण ॲडजस्ट करू नका, जेवणासाठी काम ॲडजस्ट करा, कारण तुम्ही नीट राहिलात तर काम नीट राहील. आणि जेवायला काय 10 मिनटं पुरतात. एकदा जेवायला बसलात की जास्तीत जास्त 55 मिनिटात जेवण संपवा. का? पुढे गेलात तर इन्शुलिन परत तयार होणार आहे. आपल्याला इन्शुलिन एकदाच तयार करायचं, दोनदा जेवून इन्शुलिन दोनदाच तयार होणार दिवसात, बेस्ट पॉसिबल. लगेच मला उद्या फोन, सर आमचं जेवण तर 15 मिनिटात होतं, 55 मिनिटं कसं काय जेवायचं? मी तुम्हाला 55 मिनिटं जेवायला सांगत नाही, मी तुम्हाला सांगतोय की जास्तीत जास्त 55 मिनिटं. का बरं 55 मिनिटं? खाण्याबद्दल लोकांच्या मनात खूप समज आहेत. माझ्या आजीने सांगितलंय की अक्रोड खाल्लं की बुद्धी वाढते. खा बाबा, काय हरकत नाही. ही बाई आता 70 वर्षाची आहे, पण खा. अक्रोड खायचं अक्रोड खा, ड्रायफ्रूट खा, फळं खा, दूध प्या, जे काही करायचं ते करा, पण त्या 55 मिनिटात करा. पिझ्झा खावा असं वाटला, काही प्रॉब्लेम नाही, पार्सल आणा घरी, खा. कुठली गोष्ट खायची नाही असं नाही आहे, लक्षात घ्या. पण जे खायचं, मिठाईच्या दुकानात त्यांनी पेढा दिला सॅम्पल, ठेवून द्या तो पुडी बांधून खिशात, जेवताना खा. 55 मिनिटं वेळ आहे तुम्हाला, त्या 55 मिनिटात काय हवं ते खा. महत्त्वाची गोष्ट अजून, जेवताना शक्यतो गोड कमी खा. diabetes वाल्यांना तर खाऊच नका, पण इतरांनी पण जेवढं गोड कमी खाल, जेवढी साखर बंद कराल आयुष्यातली, तेवढं तुमचं आरोग्य चांगलं राहील. आता मॉडर्न सायंटिस्ट म्हणायला लागलेत की sugar and insulin are responsible for diabetes. पूर्वी आपण जी म्हण आहे, साखरेचं खाणार त्याला देव देणार, त्याला पुढे आम्ही diabetes असं आता लावतो. रॉबर्ट लस्टिक नावाचा सायंटिस्ट जो आहे UKमधला, तो गेली 20 वर्ष शुगर इंडस्ट्रीशी भांडतोय. तो असं म्हणतो की शुगर is addictive. गोडघाशे लोक काही असतात, ते आज देखील गोड नाही मिळालं तर गुळाचा खडा खातात जेवण झाल्यानंतर. असतील तुमच्या इथे काही, कारण शुगर is addictive.
तो म्हणतो की 18 वर्षापर्यंत जसं तुम्ही दारू आणि सिगरेट विकायला परवानगी देत नाही तसं साखर विकायला परवानगी बंद करा लहान मुलांना, असं तो म्हणतो. तर साखर कमी करा, फायदा होईल. जेवणातले प्रोटीन्स वाढवा, प्रथिनं वाढवा, जेवढं तुम्हाला प्रोटीन वाढवता येतील. कार्बोहायड्रेट कमी करा, प्रोटीन वाढवा. म्हणजे काय करा, जे लोक व्हेजिटेरियन आहेत त्यांनी पोळी थोडी कमी करा, मोड आलेलं कडधान्य खा, सोया चंक्स खा, शेंगदाणे खा, पनीर खा, चीज खा, दूध प्या. पोळी भात कमी करा आणि हे पदार्थ वाढवा, त्याचा तुम्हाला वजन कमी करण्यामध्ये जास्त फायदा होईल. जे नॉनव्हेज आहेत त्यांना प्रश्नच नाही, तुम्ही अंडं खा, चिकन खा, मटण खा, सगळ्यामध्ये प्रोटीन्स आहेत. कार्बोहायड्रेट कमी करा, प्रोटीन्स वाढवा. खूप काही बदल करायची आवश्यकता नाही, पण थोडा बदल केला तरी तुम्हाला त्याचा फायदा दिसेल. काय सांगितलं मी डाएट प्लॅन? कडक भूक लागण्याच्या 2 वेळा ओळखा, त्या 2 वेळा जेवा, त्या 2 वेळा फिक्स ठेवा, 15-20 मिनटं इकडे तिकडे चालेल. एकदा जेवायला बसलात की 55 मिनिटात जेवण संपवा. 2 जेवणांच्या मध्ये काहीही खाऊ नका. खूप या वाक्यावर खूप लोकांना दुःख झालं असेल की आता कसं आपलं कसं होणार आता. जेवताना शक्यतो गोड कमी खा आणि जेवणातले प्रोटीन्स वाढवा, हा डाएट प्लॅन आहे. पण थोडंसं मध्ये काय घेता येईल? पहिला प्रेफरन्स पाण्याला आहे. हवं तेवढं पाणी प्या, काही प्रॉब्लेम नाही. ताक पिऊ शकता, घरी बनवलेलं ताक, अमूल मस्ती नाही, कारण त्याच्यामध्ये ॲडेड इन्ग्रेडियंट असतात. कार्बोहायड्रेटचं प्रमाण नॅचरल ताकामध्ये 0.7% आहे, अमूल मस्ती 2.3% आहे, चालत नाही. म्हणजे अमूलचं नाव घेतलं मी, अनेक असे प्रॉडक्ट असतील बाजारात, प्रिझर्वेटिव्ह असतात, काही असतात, ते घेऊ नका, घरी बनवा. 2 चमचे त्याचं ग्लासभर ताक करायचं, हवं तेवढं प्या, 5 लिटर पिला तरी हरकत नाही. ग्रीन टी, ब्लॅक टी आम्ही सांगत नाही घ्या म्हणून, तुम्हाला घ्यायचं तर घ्या. ज्याला दुधाचा चहा प्यायचा आहे त्याला 25% दूध, 75% पाण्याचा पातळ चहा तुम्ही पिऊ शकता. यापैकी कशामध्ये देखील साखर नाही टाकायची, शुगर फ्री टाकायचं नाही. शुगर फ्रीने सुद्धा इन्शुलिन सिक्रेट होतं शरीरामध्ये, म्हणून शुगर फ्री किंवा इक्वल काय असतं ते घ्यायचं नाही कुठलंच. नारळ पाणी पिऊ शकता, टोमॅटोचे एक दोन फोडी खाऊ शकता. जास्तीत जास्त 24 तासामध्ये एक टोमॅटो खायला परवानगी आहे. लाल अक्षरात मुद्दाम लिहिलेलं आहे. फॉर बेस्ट रिझल्ट्स अधेमध्ये काही खाऊ नका, पाण्यावर काम चालवा. काय कशासाठी सांगितलं सगळं आणि हे कसं कळलं आम्हाला? एखाद्या पदार्थाने इन्शुलिन सिक्रेट होतं की नाही हे कळण्यासाठी काय करावं लागतं? समजा तुम्हाला कोरफडचा रस बघायचा आहे, तो रसाचा ग्लास घेऊन जायचा लॅबमध्ये, तुमचं रक्त द्यायचं पहिलं, समजा ते रक्त तुम्ही 8 वाजता दिलं, मग तो ग्लासभर तुमचा ज्यूस पिऊन टाका, मग 8 वाजून 10 मिनिटांनी परत ब्लड द्यायचं आणि 9 वाजता परत ब्लड द्यायचं आणि 3 सॅम्पलचं इन्शुलिन बघायचं किती येते. समजा पहिल्या सॅम्पलमध्ये 10 आहे, मग 12 झालं, मग 16 झालं, याचा अर्थ काय की इन्शुलिन तयार होत आहे, हा पदार्थ खाऊन चालणार नाही. समजा आधी 12 होतं, मग 10 झालं, मग 8 झालं, याचा अर्थ इन्शुलिन तयार होत नाही, तो पदार्थ तुम्ही घेऊ शकता. हे पदार्थ कळण्यासाठी मी 18 पदार्थ खाऊन 54 वेळा ब्लड देऊन 40,000 रुपये खर्च करून हे ज्ञान मिळालं की हे पदार्थ खाल्ल्याने इन्शुलिन तयार होत नाही. हे का सांगितलं की याच्या पुढे मला वेगळा पदार्थ विचारायचा नाही की सर हे चालेल का. हां, तर तुम्हाला मी सांगितलं काय करायचं, स्वतः तपासून घ्यायचं. नाही झालं सिक्रेट इन्शुलिन तुमच्यात घ्या, झालं तर घ्यायचं नाही, मला विचारायचं नाही. एवढे पदार्थ फक्त अलाउड आहेत, हे सोडून काही विचारायचं नाही. आणि हे तुम्हाला स्टॉपगॅप अरेंजमेंट आहे की आज तुम्ही सगळे चार्ज झाले. आता दीक्षित सरांनी सांगितलं घरी गेलं की हे करायचंच आपल्याला. 25% लोक वाटेत पंक्चर होतात, 25% लोक घरी गेल्यावर पंक्चर होतील. बायकोने काही ठेवलं समोर गोडाचे पदार्थ, बायको म्हणते तुमचं दोनदा जेवण झालं की आता कशाला. तर तुम्हाला एक 15 दिवस गाडी या रुळावरून त्या रुळावर खडखड खडखड होईल म्हणून तुम्हाला ही सोय केलेली आहे, लक्षात ठेवा. बेस्ट काय, 2 वेळा जेवा. आणि असं होईल तुमच्या बाबतीत, लक्षात घ्या. आमचा डाएट प्लॅन फॉलो करणारे लोक तुम्हाला सांगतील की तुम्हाला खावंसच वाटत नाही इतर वेळेला, 2 वेळा बरोबर भूक लागते आणि तुम्हाला जेवणाचा खरा आनंद कळतो. मी जेव्हा कॉलेजला डबा घेऊन जायचो तेव्हा बायको मला मुद्दाम विचारायची की आजची भाजी कशी झाली होती वांग्याची. मी सांगतो छान झाली होती. मग ती सांगायची की भाजीच दिली नव्हती वांग्याची, काम म्हणून खायचो. आता मी एवढं सांगू शकतो की मोहरी जास्त झाली आहे का हळद जास्त झाली आहे फोडणीत, कारण तुम्ही एक प्रत्येक घास एन्जॉय करता हे लक्षात घ्या. त्यामुळे 2 वेळा जेवा हे सगळं सांगितलं, मध्ये मध्ये काय खायचं ते पण सांगितलं, परवानगी तेवढ्याचीच आहे.